तर आज आपण बनवत आहोत मस्त अशी मेथीची भाजी, जी बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूपच छान लागते. methi खाण्याचे खूपच फायदे आहेत, त्यामुळे ही भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मेथीची भाजी रेसिपी बनवायला सुरुवात करूया. एकदम कवळी अशी मी मेथीची भाजी घेतलेली आहे. त्यानंतर ही आपल्याला निवडून घ्यायची आहे. निवडताना मी येथे कोवळे कोवळे देठ ते देखील घेतलेले आहे. कोवळे देठ घेतल्याने भाजीला चव देखील छान येते. त्यानंतर 3 ते 4 पाण्याने मी येथे स्वच्छ ही भाजी धुवून घेतलेली आहे. भाजीमध्ये टाकण्यासाठी मी येथे मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ मी 5 ते 10 मिनिटं हे भिजून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही मुगाची डाळीच्या ऐवजी मटकीची डाळ देखील तुम्ही घेऊ शकता. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 वाटी तेल मी येथे टाकून घेतले. त्यानंतर तेल हे छान असं गरम झालं तर त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून यामध्ये मी टाकून घेतले. ते थोडं 2 ते 3 सेकंद आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण धुवून घेतलेली मेथीची भाजी येथे संपूर्ण आपल्याला टाकायची आहे. जी methi हे पहिल्यांदा बनवत आहेत त्यांच्यासाठी एक टिप, ही भाजी जर दिसायला जर कढईभर दिसत असेल, या भाजीला वाफ लागली तर ती एकदम कमी होते, म्हणून मीठ हे आपल्याला लवकरच टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे मी 1 चम्मच मीठ येथे मी टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ हे टाकू शकता. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याने मेथीची भाजीची क्वांटिटी आपल्याला लगेच कळते. इथे भाजीला जे वाफ लागत जाईल तितकी ती भाजी कमी होत जाते. हे भाजी आपल्याला लगेच हे झाकून ठेवायचं आहे. किमान 2 ते 3 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. 2 ते 3 मिनटानंतर त्याच्यावरचं झाकण मी काढते. आता तुम्ही पाहू शकता भाजी ही शिजून हे कमी झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला भिजवून ठेवलेली जी डाळ आहे मुगाची डाळ, यातील पाणी मी सर्व काढून घेते साईडला आणि फक्त मुगाची डाळ यामध्ये मी टाकून घेते आणि ती या भाजीबरोबर मी चांगलं असं ते मिक्स करून घेते. मुगाची डाळ टाकल्याने मेथीची भाजीला चवही छान येते. डाळ आणि भाजी शिजेपर्यंत आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी येथे वाटण तयार करून घेऊया. मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मिरच्याचे प्रमाण हे कमी जास्त करून घेऊ शकता. आता हे मी बारीक करून घेतलेले आहे.
हे सर्व वाटण मी येथे भाजीमध्ये टाकून घेते आणि ते चांगलं असं मी ते परतून घेते. म्हणजे भाजीला मिरच्या हे टाकल्याने चवही छान येते, त्यासाठी मी येथे मिरच्या टाकलेल्या आहे. या भाजीमध्ये मी दाण्याचं कूट 2 ते 3 चम्मच हे टाकून घेतले. मी शेंगदाणे भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची भरड काढून घेतले आणि ते सर्व येथे मी 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे आणि ते छान असं आपल्याला अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. फार जास्त याला हलवायचं पण नाही. अलगद असं आपल्याला हे सर्वत्र एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचं कूट हे तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता. तर इथे कमी वेळात ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्याबद्दल thank you.